ज्या ख्वाजाबाईच्या असलेल्या मंडळी, माझ्या मनामध्ये कायमची सल राहून गेली. आठ नऊ वर्षापूर्वी आम्ही ख्वाजाबाईला या नगरपालिकेच्या नगर निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं, तर आमच्याच लोकांनी गद्दारी केली. कुणी केली मी सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आमच्याच लोकांनी गद्दारी केली आणि तीच लोक आज समोरच्या बाजूने तुम्हाला मतं मागायला येत आहेत. त्यामुळे त्यांना माहिती होतं की मुस्लिम समाज मान्य करणार नाही, त्यामुळे उमेदवारी सुद्धा घेतली नाही. हा, आणि माझ्यासारखा कार्यकर्ता त्याला उमेदवारी देतच नव्हता, त्यालाही माहिती होतं. म्हणून मी तुम्हाला सांगतो की आज ख्वाजाबाईचं अर्धवट राहिलेलं स्वप्न, मी नंतर त्याला त्या ठिकाणी कॉप्शनमध्ये न्यायचा निर्णय केला, पण दुर्दैवानं ख्वाजाबाईचा मृत्यू झाला. म्हणून मनामध्ये मी ठरवलं होतं, एक तर ख्वाजाबाईचा मुला